काय आहे? बघा तिकडे. चला. असं जरा झालं का?
Yes sir.
धन्यवाद. ओके. या मतदारसंघातले.
नमस्कार, अ, मी वेद गुरुकुल शैक्षणिक क्रीडा संस्थामधून सोमनाथ जाधव बोलतोय. अ, हे जे आम्ही एक ॲप्लिकेशन डेव्हलप केलेले आहे, हे अ, मुलांच्या सिक्युरिटी संदर्भातलं एक ॲप्लिकेशन आहे आणि school E R P management program आहे. तुम्हाला कल्पना आहे की निर्भया प्रकरण आहे, कोपर्डीचं प्रकरण किंवा बदलापूरचं झालेलं प्रकरण आहे. ह्या प्रकरणात असून दिसून येस- येतं की आपल्याला मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न खूप मोठा आहे. याच्यावर एक ॲप्लिकेशन डेव्हलप केलेले आहे. या ॲप्लिकेशनमुळं मु- मुलांच्या दिवसभराच्या प्रत्येक हालचालीवर पालकांना लक्ष ठेवणं सोपं जाणार आहे. या ॲप्लिकेशन मुलामुळे मुलांच्यावर जो अत्याचार होतो किंवा लैंगिक शोषण होतं किंवा पालकांच्याकडून अवाजवी अपेक्षा केल्यामुळं मुलांची जे आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे, हे कमी होणार आहे या ॲप्लिकेशनमुळे. तसेच स्कूल डि डिजिटल होऊन school E R P management program असल्यामुळं ॲडमिशनपासून टी सी देण्यापर्यंत सर्व बाबी एका सॉफ्टवेअरच्या माध्यमातून स्कूलला दिलेल्या आहेत. अशा पद्धतीचं हे ॲप्लिकेशन आहे. हे सर्व मुलांच्या आणि शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे आणि परिपूर्ण आहे.
कितवी ते कितवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी याचा वापर करण्यात येणार?
हे हे पहिलीपासून ते कॉलेजपर्यंत, पंधरावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी हे उपयुक्त ॲप्लिकेशन आहे.